नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? अशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि एक चेहऱ्यावर स्माईल कायम ठेवत असाल. खूप खूप सॉरी, लाईट गेली आहे, घरात खूप गरम होतं आहे ना, उजेड आहे, त्यामुळे मी आज बसली आहे गोठ्यामध्ये. तर चला, ऑफर एवढी दे दणादण चालू आहे प्रत्येक गोष्टीवर, खास तुमच्यासाठी की ज्यांना घेणं परवडलं नाही त्या लोकांसाठी मी खास ऑफर ठेवली आणि खूप म्हणजे खूप एकदम लो रेटमध्ये ठेवलेली आहे. तर त्याला भरभरून साथ द्या, नाही तर परत ऑफर ठेवताना आपल्याला कंपनीला तोंड द्यावं लागेल. त्यामुळे मी परत सांगते, तुम्ही ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी, टायगर I bracelet आहे. टायगर I bracelet हे राकेश, शनी, राहू, केतू या तिन्ही ग्रहांसाठी उत्तम आहे. यानं ग्रह शांत राहतात. जे ड्रायव्हर लोक असतात, ॲक्सिडेंटसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. ड्रायव्हर लोकांच्या हातात ब्रेसलेट पाहिजे. ब्रेसलेट कायम स्त्रियांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात घालायचं असतं. तर हे आहे टायगर I bracelet, सगळे ऑफरमध्ये आहेत. हे आहे पिंक टायगर I bracelet. हे आपल्या घरामध्ये सासू, सुना, मुलगा, वडील कुणीही घालू शकतं, की घरात एकी राहण्यासाठी एकानं घातलं तरी चालेल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित सर्टिफिकेटसह रेकी करून दिल्या जातात. मी स्वतः ग्रँडमास्टर रेकी 3 डिग्री आहे, त्यामुळं रेकी करूनच या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. तर घरात एकी हवी असेल तर तुम्ही हे ब्रेसलेट वापरू शकता. त्याचप्रमाणे या कलरचं जे पिंक ब्रेसलेट आपल्याकडे आहे ते प्रेमासाठी आहे खास, आणि ते ब्रेसलेट फक्त आणि फक्त लेडीजनंच वापरायचं असतं. त्याचप्रमाणे पैसा खेचून आणणारा पायराईडचं ब्रेसलेटसुद्धा तुम्हाला ऑफरच्या दरामध्ये मिळत आहे. तर प्लीज वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. ऑर्डर कशी करायची हे खूप जणांचं म्हणणं असतं. तर वरती दिलेल्या नंबरवर हाय करायचा, मला किमती विचारायच्या, वेळ लागू शकतो. मी जेव्हा तुम्हाला किमती सांगेल, पे नंबर देईल, त्यावेळी तुम्ही पे करायचं. 8 ते 15 दिवसात ऑर्डर तुमच्या घरी येते. तर हा आहे पायराईडचा ब्रेसलेट. हे सुद्धा पुरुषांनी उजव्या आणि स्त्रियांनी डाव्या हातात घालायचं असतं. तर ह्याची सुद्धा हे तुम्ही करू शकता, ऑफर चालू आहे. सगळ्यात सुलेमानी हकीक सगळ्यात महत्त्वाचा आहे. सुलेमानी हकीक हा आपल्याला निगेटिव्ह ऊर्जांपासून वाचवतो, पॉझिटिव्ह ऊर्जांना खेचून घेतो आणि आपल्या अवतीभोवतीचा ओरा क्लीन ठेवतो. भूत, प्रेत, बाधा, दृष्टी, नजर, आजारपण या सगळ्यावर रामबाण उपाय आहे सुलेमानी हकीक. तर तो सुद्धा आपल्याकडे आहे. सिट्रीन हा आपल्याला पैसा खेचून आणतो, पैसा कमी खर्च करतो, यासाठी सिट्रीन उपयोगी असतो. तर या प्रकारची भरपूर सारी ब्रेसलेट आपल्याकडे आहेत. मी एक 4 ब्रेसलेट फक्त घेऊन आले. त्याचप्रमाणे ब्युटी प्रोडक्ट्समध्ये 5 in 1 cream, तुम्हाला माहिती आहे प्रत्येक तेल, शॅम्पू, क्रीमा या सगळ्या मी घरात तयार करते. का तर मी ह्याच्या सर्टिफिकेटचे कोर्स केले आहेत, त्याच्यामुळं डॉक्टर टेस्टेड या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळं तुम्हाला वापरताना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. काल तुम्हाला छोट्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं की बॉडी लोशन आहे आपल्याकडं, उपटन पॅक आहे आपल्याकडं, 5 इन क्रीम आहे, वांग क्रीम आहे, डार्क सर्कल क्रीम आहे, शॅम्पू आहे, तेल आहे, कंडिशनर आहे, अशा अनेक ह्याच्या गोष्टी आहेत. तर त्या सगळ्याच्या किमती तुम्ही मला वरती येऊन तिथं विचारा. छान छान ऑफर त्याच्यावर चालू आहेत, तर त्याचा लाभ जरूर घ्यावा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही माहिती झाली की प्रत्येकजण विचारत होतं, ताई व्हिडिओमध्ये थोडीशी याची माहिती सांग म्हणजे काय होईल ते. तर सध्या चालू आहे जोरदार साडेसाती. 2024 हे साल सगळ्यांना जड जात आहे, पण त्यामध्ये आपण उपाय करत राहिलो तर शनीची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी काय काय केलं पाहिजे, जितके उपाय करणं शक्य आहे तेवढं केलंच पाहिजे. पण शनी तुमच्या पाठीशी आहे तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा नीलम वापरलाच पाहिजे, लोखंडाची अंगठी वापरलीच पाहिजे. नीलम ज्यांना आवडत नसेल त्यांनी कमीत कमी फिरोजा वापरलंच पाहिजे. फिरोजा ब्रेसलेट सुद्धा आपल्याकडे ऑफरमध्ये आहे. तर या गोष्टी तर वापरल्याच पाहिजे. त्याचबरोबर एकदम पॉवरफुल आणि गुप्त उपाय तुमच्यासाठी मी घेऊन आलेली. या उपायांना गुप्त उपाय हेच नाव असतं, तर हे घेऊन आलेली आहे. तर 50 ग्रॅम सुरमा म्हणजे 50-50 ग्रॅमची 7 पाकिटं करायची, म्हणजे 350 ग्रॅम सुरमा जे डल्लीमध्ये मिळतो, जो तुकड्यांमध्ये मिळतो, लिक्विड फॉर्ममध्ये नाही, जो तुकड्यांमध्ये उदबत्त्या वगैरे असतात त्यांच्या दुकानात मिळतो, तर तो 350 ग्रॅम सुरमा आपल्याला पाहिजे आहे. 50-50 ग्रॅमची पाकिटं तिथंच करून आणा किंवा घरामध्ये करा. दर शनिवारी त्यातला 50 ग्रॅम म्हणजे एक पाकिट सुरमा हा नाल्यात प्रवाहित करायचा आहे न चुकता. त्याआधी अर्धा तास घरामध्ये ते पाकिट एकदम हातामध्ये घेऊन त्याला सिद्ध करा, म्हणजे पॉकेट हातामध्ये ठेवा, हनुमान चालीसा लावा किंवा शनिमंत्र लावा. 108 वेळा शनिमंत्र म्हणा किंवा एकदा हनुमान चालीसा म्हणा. हातामध्ये, उजव्या हातामध्ये पुडी धरून तो सिद्ध करा आणि त्यानंतर शनी महाराजांना वंदन करून तो वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे नाल्याच्या पाण्यामध्ये, ओढ्याच्या पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये नाही, आणि नसेल अगदी घाण पाणी नाही मिळालं तर स्वच्छ पाण्यामध्ये सोडून द्या. घरामध्ये कुठेही फ्लॅश तो करायचा नाहीये. या प्रकारे 7 शनिवार जर तुम्ही केले तर शनीचा प्रकोप हा कमी होतो आणि शनीच्या साडेसातीमध्ये जी अडकलेली रखडलेली कामं असतात, आजारपण असतात, यातनं मुक्ती मिळायला सुरुवात होते. तर मध्ये आधे न थांबता 7 शनिवार जर तुम्ही हे काम केलं तर नक्की शनीच्या साडेसातीमध्ये चांगली फळं तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर शनी ब्रेसलेट म्हणजे जांभळं ब्रेसलेटसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा टायगर I ब्रेसलेटसुद्धा या काळात वापरू शकता, अंगठ्या वापरू शकता. त्याच्यामुळं आपली शनीची जी महादशा किंवा साडेसाती चालू आहे आणि ती पुढच्या महिन्यापासून म्हणजे 6व्या महिन्यापासून अगदी जोर धरणार आहे. कुणाचे आजारपण, कुणाचे ऑपरेशन, कुणाचे ॲक्सिडेंट, कुणाची भरभराट, काय करेल शनी कुणासाठी, ज्याची जशी कर्म त्याची तशी फळं त्याला ती मिळणारच आहेत.
तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हा उपाय तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा. वरती दिलेल्या नंबरवरती फक्त या, हाय करा, तिथं मला सांगा ताई याची किंमत सांग, त्याची किंमत सांग. मी एक 2-4 दिवसापर्यंत तुमच्यामध्ये पोचत असते, तुम्हाला किंमत सांगेल. ऑफर अख्खा मे महिना चालू आहे, त्यामुळे कुणीही घाबरू नका की ही ऑफर मला मिळणार नाही, ही ऑफर मला मिळणार नाही. कंपनी जोवर मला स्टॉक देते तोवर ऑफर चालू आहे, नंतर ऑफर बंद होईल. बॉटल एवढा महाग रेट आहे बॉटलचा, पण बॉटल 500 रुपयानं कमी झालेली आहे. त्यामुळं बॉटलसुद्धा भराभर बुकिंग करा तुम्ही, मिळतील तुम्हाला 15 दिवसांनी. ऑफरमधल्या गोष्टींचा घाई करायची नाही, कारण काय होतं ऑफरमध्ये मी एवढा स्टॉक ठेवला तर तो त्या दिवशीच क्लिअर होतो, मग परत स्टॉक आपल्याकडे यायला 2-4 दिवस जातात. म्हणून थांबून ज्यांची इच्छा आहे या कमी रेटमध्ये घ्यायचं आहे पण थांबावं लागेल, ही ज्यांची तयारी आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करायचा आणि तिथं ऑर्डर करायची असते. खूप जणांच्या कमेंट्स आहेत ऑर्डर कशी करायची, तिथंच मी तुम्हाला रेट सांगत असते. ज्याचे रेट सांगणं शक्य असतं ते तिथंच डायरेक्ट सांगत असते, नाही तर नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय.